बाई, हा काय प्रकार, करायला गेलो गणपती आणि झाला माझ्याकडून मारुती. तर मारुती सळा करायला गेलो पण झालं सगळं काय तुम्हाला सांगायचं. आता हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि बघितल्यानंतर म्हणशीला काय केलेस ताई हे. तर तुम्हाला सांगते, करायला गेलते म्हैसूर पाक. अगदी तुम्हाला सांगू का, यूट्यूबमध्ये जसं सांगितले ना तसं अगदी केलं आहे मी. म्हणजे जेम तेम जसं सांगितलंय माप तसं, इकडं का तिकडं केस हलवला नाही, तसंच्या तसं मी केलं. पण रेसिपी मात्र सबसेल फेल गेली बरं का माझी. तर तुम्हाला सांगते, यूट्यूबवर लय लक्ष म्हणजे लय जास्त हे करून ना एखादी रेसिपी करून नका सा, कारण की कायम ना असं विचारून चार लोकांचा अनुभव व्यक्तींना विचारून पण करत जावा. तर मी आज तयार करत होतो यूट्यूबवर बघून हा म्हैसूर पाक. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलं. बेसन पहिल्यांदा घेतलं चाळून आणि चाळून घेतलं की जे गाठे होत नाहीत असं म्हटलं जात होतं, म्हणून अगदी तसंच तसंच करायला गेले. म्हटलं पोरा बाळांना आपल्या कशाला विकत खायला द्यायचं म्हैसूर पाक, आणि मला पण खूप आवडतं बरं का म्हैसूर पाक. एकदा परफेक्ट जमला की नाही तर नंतर आपण हीच सारखी रेसिपी फॉलो करायचं असं माझ्या डोक्यात होतं. तर मी परफेक्ट तर करणार, पण ही आता फसलेली रेसिपी काय झाले, तुम्हाला कसं झालंय ते सांगायला पाहिजे की नाही. तर काय करायचं, ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं ना त्या वाटीनं आपण घ्यायचं 2 वाटी तेल. ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तर हे सगळं फॉलो करू नका, फक्त सांगायचं तुम्हाला काम करत आहे. आणि त्याच वाटीनं 2 वाटी साखर घेतली होती पाक करण्यासाठी. एक तारीत पाक करणार होतो आणि ते डब्याला आहे ना तूप लावलं होतं, खाली ते पेपर लावला होता चकमकीचा, म्हणजे आपला सिल्वर पेपर, आणि ते तूप लावलं होतं म्हणजे चिटकायण्यासाठी. असंच अगदी सेम सेम केलं, पण काय करायचं, वाटोळ्याचं वाटोळं करून बसले बरं का मी इथं. तर चांगला साखर विरघळून घ्यायची. सगळी माझ्या माझ्या मुलगी तर माझी मुलगी पण हरकली, ती पण थांबली होती माझ्याबरोबर प्राची, आणि पाक तयार करायला लागली होती. आता म्हटलं म्हैसूर पाक मस्त असा खायला मिळणार आम्हाला. अगदी टेस्ट सुवास मस्त घरभर सुटला होता. सगळ्यांचं लक्ष आमच्या म्हैसूर पाकाकडेच होतं. आणि नवीन जर रेसिपी होती. एक तारी पाक करून घेतला, 2 वाट्या साखर घेतली होती, 2 वाट्या तेल घेतलं होतं कडकडीत गरम करून, बेसन घेतलं 1 वाटी. आणि हे पाक तयार झाले की लगेच झुणका करतोय ना त्याच पद्धतीनं नाही आपण आता ह्यामध्ये पीठ वैरून घ्यायचं. अगदी तसं होतं ना तसं, म्हणजे ह्यामध्ये बबल्स आलेत. मला दिसल्यानंतर इतका आनंद झाला ना, बबल्स आलेत म्हणजे आपण ते म्हैसूर पाकचं जे बॅटर हे आहे ना, मिश्रण आहे ना, त्या डब्यामध्ये घातल्या घातल्या नाही म्हैसूर पाक एकदम जाळीदार, आतमध्ये बबल्स असलं सुंदर होणार ना. ह्या स्वप्नामध्येच हे पीठ मी त्यामध्ये टाकत होतो. लगेचच म्हटलं मग आमच्या पुतणीला पटशना उचलतो कॅमेरा आणि ह्यामध्ये दाखव किती छान सुंदर दिसतंय बघ. पण हे शेवटचं टाकले आणि त्यानंतर सगळा घोटाळा झाला. म्हणजे इथनं पुढं ना जे गेम चेंज झाली माझ्या ह्या म्हैसूर पाकची. सगळं टाकले ह्यामध्ये पाकामध्ये चांगलं मिक्स झाला. इथनं पुढं तर सगळं व्यवस्थित झालतंय. आणि ह्याच्या पुढं बघा आता काय झालंय. चांगलं मिक्स करून घेतलं. 5 मिनटं मला शिजवायला सांगितलं होतं, तशा पद्धतीने शिजवून घेतलं. आणि नंतर बघा 2 ते 3 वेळा असं तेल घातलं मी थोडं थोडं, म्हणजे 2 वाटे तेल ह्यामध्ये ॲड करायचं होतं. थोडंसं गॅसची फ्लेम लो आणि हाय करून ह्या तेल ह्यामधलं चांगलं आहे ते शिजवून घ्यायचं होतं. बबल्स तयार करायचे होते. त्या बबल्सवरच आपला म्हैसूर पाक छान असा आतून जाळीदार होत असतो. चांगलं कडकडीत तेल होतं, त्यामध्ये घालायचं तयार म्हणजे करत होतो आणि छान असे बबल्स येत होते. आनंदसुद्धा चेहऱ्यावरचा माझा मावत नव्हता. छान आनंद वाटला मला हे बबल्स येताना. आणि इथं घोटाळा चालू झाला. तर काय झालं इथं, तर अगदी ह्याचं तेल शेवटचं थोडंसं राहिलेलं घातल्यामध्ये, म्हणजे थोडंसं राहिलं होतं, एक पळी राहिली होतं आणि दुसरी पळी घालायला गेले शेवटची. आणि इथं झाला सगळा पाकाचा बट्ट्याबोळ, म्हणजे साखरच तयार झाली सगळी. म्हणजे हा म्हैसूर पाक तयार कसा होईल बघा, आता तुम्ही बघू शकताय. तर हा म्हैसूर पाक कसा तयार होईल, हे जर साखर तयार झाली व्हिडिओमध्ये बघू शकताय ना. बाई काय हा प्रकार, असाच म्हणायचा प्रकार झाला माझा. म्हणजे इथंपर्यंत ठीक होतं बाबा, मी इथंपर्यंत थांबायला पाहिजे होतं ही रेसिपी करून. तर आणि <laughs> ह्याच्या पुढचं करायचं म्हणजे माझ्या डोक्यात आलं ते तुम्हाला पुढं तुम्हाला कळलंच की मी काय केलं. हे आता हे घुगऱ्या झाल्या, त्या घुगऱ्या मी आता डब्यामध्ये टाकायचा प्रयत्न करत होते. म्हटलं आणि सेट झाला तर बरं होईल, सेट झालं की तर वडी होईल, पण सेट व्हायचं काय नाव घेतलं नाही. एकदम खरखुरीत झालं, खुरखुरीत आज शेतावर छान लागत होतं, अगदी म्हैसूर पाक सारखंच लागत होतं सेम. म्हटलं असंच खायला द्यायचं, इथं डोकं होतं. आणि ह्याच्या पुढचं आणि म्हटलं काय तर करूया छान असं. तर हे खायला दिलं, माझी पुतणी आहे, माझी मुलगीसुद्धा म्हणले अगदी म्हैसूर पाक सारखा लागत आहे. म्हटलं आणि थोडंसं डोकं चालूया. आता एवढं झालंय म्हटल्यानंतर आणि काहीतरी वड्या बिड्या तयार करायसाठी करायला घेतल्या, म्हणजे कढई ठेवली आणि त्यामध्ये घातला हा म्हैसूर पाकचा चुरा आणि नंतर त्यामध्ये घातलं दूध एक वाटी. तर इथं सगळा घोटाळा, म्हणजे पहिलाच वाटोळं झालं होतं म्हैसूर पाकचं आणि थोडंसं वाटोळं केलं आहे ह्याचं. मला वाटतं परफेक्ट होईल, म्हणजे चांगलं होण्यासाठीच मी इथं करायला घेतलं होतं, पण तसं काय सुद्धा झालं नाही. ह्यामध्ये दूध घातलं, मिक्स केलं, आटवून घेतलं बघा 5-10 मिनटं. म्हटलं वडी होईल, छान लागल. पण ही वाटल्यानंतर ना मी डब्यामध्ये सेट करायला ठेवलं आणि कढईतला हे ना गोळा छान झाला आणि टेस्टला सुद्धा छान झालं. टेस्टला मात्र भारी झालं, काय टेस्टला काय दुजा भाऊच नाही सोडा, एक नंबरच झालं. असा पाक आटवून घेतला छान असे, ह्यामध्ये बबल्स येत होते आणि बबल्स आल्या मला वाटलं आता छान होईल, म्हणजे राहून दे म्हैसूर पाकसारखं, पण किमान पेढ्यासारखं बर्फीसारखं तर होईल असं मला वाटलं, म्हणून त्या डब्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवलं. तर हे काय झालं नाही बघा चांगलं. काय एखादी गोष्ट बिघडलं गेली की बिघडतच जाते. तर ही ठेवलंच थोडंसं थंड होण्यासाठी एक तासाभरासाठी, आणि थंड झाल्यानंतर आता काढून घ्यावं म्हणजे सगळं थंड झालं होतं, काय असं काय गरम वगैरे काय नव्हतं. मग काढल्यानंतर सगळा मूडच गेलता आमचा, काय की घट्ट झालं नव्हतं, पातळच झालं. पण कढईतलं मिश्रण आहे ते घट्ट झालं, असं वाटलं की जरासं आम्हाला जरा उम्मीद वाटली की चांगलं होईल, पण असं काही झालं नाही. ह्याचंसुद्धा टेस्टला भारी झालं, पण काय वाटोळ्याचं वाटोळं करून बसलो होतो. तर असं काही सर प्रत्येक गोष्ट यूट्यूबवर बघून करत जाऊ नका, चार लोकांना विचारा आणि करत जावा. आणि म्हणजे करताना मात्र ना सावधगिरीने करा, धाळ विचार करून करा. हा म्हैसूर पाक सबसेली माझा चुकला आहे बघा, असा अशा पद्धतीने ह्याचा पेढाच तयार झाला आहे. तेल जरा भरपूर होतं, त्यामुळे खायची सुद्धा भीती वाटत होती. तर असंच आपलं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.